शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या बाबासाहेब शिंदे यांची तर उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या अपर्णा पाटील यांची बिनविरोध निवड झाली. नेत्यांनी पाठवलेल्या बंद पाकिटातील नावांवर संचालक मंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं. Kolhapur आतील शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष रणजितसिंह पाटील आणि उपाध्यक्ष राजसिंह शेळके यांनी राजीनामा दिल्यानं अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. भवानी मंडपातील संघाच्या मुख्य कार्यालयामध्ये झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत अध्यक्ष उपाध्यक्ष निवड करण्यात आली. अध्यक्षपदी जनसुराज्य शक्ती पक्षाचे बाबासाहेब शंकरराव शिंदे यांची निवड झाली. प्रवीणसिंह पाटील यांनी शिंदे यांचं नाव सुचवलं तर राजसिंह शेळके यांनी अनुमोदन दिलं. उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या अपर्णा अमित पाटील यांची निवड झाली. त्यांचं नाव रोहिणी पाटील यांनी सुचवलं. आनंदा बनकर यांनी अनुमोदन दिलं. पीठासीन अधिकारी म्हणून शहर उपनिबंधक डॉक्टर प्रिया दळकर यांनी काम पाहिलं. नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देताना शेतकरी संघाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी संचालकांनी विविध सूचना मांडल्या. जी. डी. पाटील, अमरसिंह माने, अजित मोहिते, सर्जेराव देसाई, सुनील मोदी, दत्ताजी वारके, कार्यकारी संचालक AR Mulla यावेळी उपस्थित होते. सर्वांना सोबत घेऊन शेतकरी संघाला ऊर्जितावस्था आणण्याबरोबरच खत कारखाना पूर्ण क्षमतेनं सुरू करणं आणि मिरची पूड उत्पादन दुप्पट करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नूतन अध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांनी सांगितलं.